वेळ झालाय ना, आबा म्हणतायत बापू सगळं सांगा. आता मी जर सांगाय गेलो, ती बी मोहिते पाटलाव जर सांगाय गेलो, रामायण आणि महाभारत संपल, पण मोहिते पाटील शहाजी बापूचा इतिहास संपायचा नाही. एक लक्षात घ्या, पन्नास वर्ष ज्या माणसानं सांगोला तालुक्याचं निरा उजवा कालव्याचं पाच नंबर फाट्याचं चार नंबर फाट्याचं पाणी अडवून धरलेलं आहे, त्या माणसाला मत द्यायला बोट वळवायचं का स्वतःचा जीव धोक्यात घालून त्या रणजितसिंह नाईक निंबाळकरानं डाव्याचं पाणी उजव्याला करायला त्या दाराची चाकं स्वतःच्या हातानं गरागरा फिरवली ती आणि पोलिसाचा गराड अंगावर तुटून पडला होता. त्या खासदाराला मत देण्याचा निर्णय तुम्ही घ्यायचा आहे. हा प्रश्न निवडणुकीचा देशाला आहे, मोदी साहेबांसाठी प्रश्न तुमच्या माझ्या तालुक्याचा गेल्या सत्तर ऐंशी वर्षात भेडसावणारा आहे तो आपला दुष्काळ, आपलं रोजगार, आपली रोजगार हमीची कामं, आपला टँकर. गंभीर दुष्काळात महाराष्ट्रात सर्वात कमी बत्तीस टक्के पाऊस पडलेला तालुका सांगोला तालुका. सोळा सतरा टँकर फक्त लागलेला आहे. तिकडून शंभूचं पाणी सोडलं, कोळ्यापासनं ते पाक दीपकाबाया जवळ्यापर्यंत सगळं भिजवून काढलं. म्हैसाळचं पाणी सोडलं, तिकडून नरळ्यापासून आणलं, ते मेडशिंगीच्या टोकापर्यंत घेऊन आलो. निरा उजवा कालव्याचं पाणी सुरू झालेलं आहे, सगळ्या खालनं नळ्या भरत भरत वर यायला लागलेल्या आहेत. त्या मान नदीला पाणी येणार नाही. अधिकाऱ्यांनी सगळ्या सांगितलं होतं, पण अधिकाऱ्यांना चॅलेंज दिलं ह्या आमदारनं, दोन दिवसात मान नदीला मी पाणी सोडून दाखवतो. आणि माझ्या पद्धतीने जेवढे फोन मुंबईला हलवाय तेवढे फोन हलवले. कोयनेतून खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर साहेब फलटणमध्ये होते. दादा फोन आठवतोय, आबा जरा बोलू नका, दादाला प्रसंग सांगतो. तुम्ही लोणंदमध्ये दौऱ्यात होता, आठवतंय का? आणि अधिकाऱ्यांनी सांगितलं मान नदी जुळत नाही, मान नदीला पाणी मिळत नाही. दादाला फोन केला, दादा म्हणलं कुठं आहे तुम्ही? लोणंदमध्ये. तडक जावा, फडणवीस साहेब बंगल्यावर आहेत, माझ्यासाठी जायला लागते, आपल्या ना मान नदीला पाणी मिळत नाही. सहा वाजता दादा फडणवीस साहेबांच्या समोर होते आणि साडेसहा वाजता मला फोन आला, कोयना धरणातून सरळ मान नदीला पाणी पन्नास पाचशे क्युसेकनं तुम्हाला बापू देण्यात आले. दादा बोलले, फडणवीस साहेब बोलले आणि पाटोळे सीला म्हणले, ऐक फोन तुझ्या साहेबाचा, साहेब आमचा का म्हणतोय ती, हे फडणवीस साहेब आहेत, शेतकऱ्यांच्यासाठी, तुमच्यासाठी, आमच्यासाठी काम करणारी माणसं आहेत.
हे पाणी मिळालं नसतं आपल्याला. पवार साहेबाला निवडून दिलं. आता निवडून देताना पळपळ मिळालो, माझा पाय इनामदारानं जवळ खालचं अर्ध कातडं काढलं होतं, एवढ्या पायातनं पू निघाला माझ्या, एवढा पळालो. आता पाच वर्षात आबान पवार साहेब एका गाडीत काय दोघांनी कुठं कामं केली मला तर काय दिसायला अजून तयार नाही. आबाला म्हणायचो, आबा काय काय आकाशात काय बसा बजा बसायचं आहे, काय सुद्धा बापू नाही मला. विजयदादांना निवडून दिलं, डोळ्यांना तुम्ही बघितलं काय नाही. एवढंच तुम्हाला मी सांगतो, निरा उजवा कालव्याखालची तुम्ही सगळी माणसं आहे. आज सकाळी काल फाटे आहेत का इथं? फाटे कुठं बसले? फाटे अध्यक्षा कुठं आहे? हात वर करा. तुमच्या समोर सकाळी फोन झाले का नाही सगळे? मोठ्यानं बोला. सचिव दीपक कपूर साहेबांना फोन केला, ईडी कपोले साहेबांना फोन केला. कपोले साहेब फाईल घेऊन तातडीनं मुंबईला गेले. काल चार वाजता सही झाली आणि तुमच्या सगळ्यासाठी एक टी एम सी पाणी निरा देवघर मधनं या वीर धरणा सोडायला आज सकाळपासून सुरुवात झाली. एक महिना तुमची मी पाळी वाढवलेली आहे. सगळ्यांना तुम्हाला सांगतो, एकच शब्द जाताना दादा बोलतो, आपण शेतकरी आहे, शेतकऱ्याची पोर आहे, मी बी शेतकऱ्याचा लेकरू आहे. ज्याला जळीताचं पैसे मिळाले नाही तर त्यानं हात वर करा, आणि मिळालं त्यानं हात वर. आईची शपथ, आबाबाची शपथ आहे तुम्हाला सगळ्या. दादा ज्याचं खातं आहे त्याला पैसे अजून महिनाभर योजना चालवणार आहे, काळजी करू नका. केवायसी चालवा, सातबारा चालवा, तलाठी गाठा, तलाट्याला त्या ठिकाणी नाव तुमचं द्या. एक महिना ज्या सांगोला तालुक्यातला एकही शेतकरी असा मी ठेवणार नाही की ज्या शेतकऱ्याच्या नावावर सातबारा त्याला जळीताचे पैसे मिळाले नाहीत असा एक शेतकरी ठेवणार. दोन अडीचशे कोटी रुपये दिले शिंदे साहेबांनी, फडणवीस साहेबांनी, अजितदादा. कुणासाठी दिलं? तुमच्यासाठी दिलं, तुमची काळजी करून दिलं. पिकं जळलेली आहे, ती माणसं अडचणीत आहे, आमचा शेतकरी अडचणीत आहे, बापू रडायला लागलाय, दुष्काळी तालुका आहे, दिलं पाहिजे बापूला, ही भावना त्यांची. असं कधीही अनुदान तुम्हाला मिळालेलं नव्हतं. या वर्षी माझ्या पाच वर्षा काळात मी जवळजवळ पावणे तीनशे कोटी रुपये शेतकऱ्याला अनुदान आणलेलं आहे, वेगवेगळ्या टप्प्यात आणले.
सेवा करणं आमचा धर्म आहे. माझ्या प्रत्येक कामात टिंबूचं पाणी आणलं, रणजित दादा मिटिंगला माझ्या खांद्याला खांदा लावून. म्हैसाळचं पाणी आणलं, दादा माझ्या पुढं. उजनीची योजना तुमच्या सगळ्या महूद भागापासून ते पाक अजनाळ्यापर्यंत आणली. रणजितसिंह नाईक निंबाळकरांनी माझ्यापेक्षा जास्त मोठी लढाई लढवून ते शेवटी चार वर्षानं का असना मंजूर करून घेतलं. एवढ्या सगळ्या प्रचंड आज आपल्या अडीच तीन हजार कोटीच्या योजना आहे. साठ टक्के पैसा दिल्लीतनं लागणार आहे, म्हणजे दोन हजार कोटी दिल्लीतनं लागणार. आता ही मूर्ती आपल्याला पैसे देणार का? अरे होईल म्हणा नाही तर नाही म्हणा, पेटवाय काय तर म्हणा लागा. म्हणजे अवलाद आपल्याला पैसे देत नाही तर त्याच्या नादाला का लागलाय कोण कळेना मला. त्या शेका पक्षा सुद्धा पाया पडाल का, जाऊ द्या पेटू द्या. आमदार केला मला पाडायला आतापासनं पाच तारखेपर्यंत सात तारखेपर्यंत कंबर बांधा तुम्ही. पण प्रश्न चाललाय तालुक्याच्या पाण्याचा, प्रश्न चाललाय तालुक्याच्या विकासाचा. तालुक्याला मोठी औद्योगिक वसाहत मला रणजित निंबाळकरांना पुढं करून मुख्यमंत्र्यांकडून मिळवायचे आहे. तालुक्याचं भलं होत असताना पापानं हात तुतारी फिरवू नका, घात करेल तुतारी. जर सांगोला तालुका स्वाभिमानी असेल, पंचावन्न साठ वर्ष भोगलेल्या दुष्काळाच्या झळा त्याच्या काळजात असतील तर या तुतारीची फुकारी केल्याशिवाय ही तालुका राहणार नाही, माझा शब्द आहे. आणि तुम्ही शब्द पाळा. ज्यांनी आपल्याला फसवलं, लबाड बोलली, गोड बोलली, निवडून गेली, सत्ता भोगल्या, आपल्याकडे काय भेट नाही. विजयदादा एक वाजता आलता, मग चिक मौजाच्या इथे पम्या बसलाय, सुरेश बसलाय, रेवा कदम कुठे गायब झालाय, ती येत जातून येतो, त्याचं लय काळजी करू नका. एक वाजता दादा दुपारी माझ्याकडे विजय दादा आल्या, दस सहा वाजता गेलता. सुरक्षा तुझ्या आईची, माझ्या सासू शपथ तुला, खरं खोटं बोल. सहा वाजता मी सांगितलं तुमच्याबरोबर उद्या पवार साहेबाकडे इथून संजय मामा रद्द तुमचं तिकीट करू. तिकीट दिलं, निवडून आला, पाणी आणू असं करू, इतकं गोड गोड सात तास बोललं मला रे. गुळ सुद्धा कमी गोड लागायला, पण दादाचं बोलणं, चेहरा गोरा गोमटा देखना, पुन्हा गोड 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 गोड. आयला म्हणलं मागचंही भूत लागलेली मोहिते निघत्या ती पेटू द्या होय म्हणून टाकूया. काय नाही गडी, निवडून आली निवडून आली, पुन्हा मी उभा राहिलो, दीपक आबान मी कामाला लागलो.
ह्या रासारी पळायला लागल्या ते आणि त्यातल्या मध्ये आणि लगा म्हणजे तुम्हाला मी मत मागत होतो, तुम्ही ही का करायला लागला? नाही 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 नाही, तसं नाही तसं नाही तसं नाही, तू तुम्ही दीपक आबा दीपक आबा कशाला घेतला, दीपक आबा कशाला घेतला, दीपक आबा घेतला सातशेनं निवडून यायला घेतला होता, कळलं का? ही गडी नसता तर कुठं आमदार म्हणून मी उभा राहतो. पुन्हा आमचं पहिलं पाडं पंचावन्न, आम्ही भाषण करायचा बायकोचा फोन, त्याला जाडा बाजू ताट्याकडे पाठवून द्या. दादा निघालो त्या गाड्यातनं मातीत बसून तीस वर्षे त्यात गेली, त्याला कटाळा जीव माझा. जास्त बोलत नाही एवढंच सांगतो. हेच माणूस फक्त सांगोल्याचं सोनं करेल. सांगोल्याचं सोनं करणाऱ्या सोन्यासारख्या माणसाला उद्या कमळाला मत देऊन प्रचंड मतानं सांगोला तालुक्यात जनतेने मत द्यावं, शेतकरी कामगार पक्षासहित सर्वांनी मत द्यावं, एवढं जाहीर आवाहन करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
धन्यवाद बापूसाहेब. यानंतर भारतीय जनता पार्टी महायुतीचे उमेदवार व शब्दाचा पक्का आणि हुकमी एका राजे रणजितसिंह नाईक निंबाळकर साहेब यांनी या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त करावं.
दहा वाजताच ऊन एवढं कडक झालंय. मग मी आत्ताच आबांना विचारलं की मान नदीला पाणी नसतं, नीरा उजव्याला पाणी नसतं, उद्या कोरडा नदी सुटली नसती तर टेम्परेचर अजून किती झालं असतं, लोकांनी काय परिस्थिती केली असती, वनवा पेटला असता. असं ते आम्हाला थोडा उशीर झाला त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो. ज्यांनी आपल्याला सर्वांना आज मार्गदर्शन केलंय ते आमचे नेते आदरणीय शहाजी बापू पाटील, या तालुक्याचे आणि झुंजार नेते सत आणि सोलापूर जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष माजी आमदार आदरणीय दीपक आबा साळुंके पाटील, आदरणीय भाऊसाहेब रुपनवर, आदरणीय चेतन सिंह केदार, आदरणीय अग्नेताई, तानाजी काका, उत उत्तमरावजी खांडेकर, अतुल मालक, विश्वास चव्हाण, आमचे तानाजीराव वाघमोडे, महादेव कांबळे, भरत चव्हाण, दुर्योधन हिप्पन हिप्परकर. माझं जर कोणाचं नाव घ्यायचं राहिलं असल्यास भरत नाना कोळेकर, कुणाचं नाव घ्यायचं असल्यास पुढं बसलेले आमचे बापूंचे चिरंजीव आहेत अतुल मालक पुढं बसलेत, सर्वांचं नाव घेतलं असं समजतो. नागणे ताईंचं
भारत वर येतो.
वरती या, वरती या, बाप्पा बोलत आहेत.
आठवले साहेब की जय हो, वर या.
ताई ताईंनी आपल्याला सांगितलं. आणि खरोखर मागच्या पाच वर्षापूर्वी लोकसभेला समोर गेल्यानंतर मी मी शरद पवार साहेबांची भाषणं त्यावेळेस ऐकत होतो आणि त्यांना निवडून देण्याची भूमिका घेणाऱ्यामध्ये बापू होतो, आम्ही होतो. कदाचित त्यांना या माढा मतदारसंघात उभं राहण्यासाठी जी त्यांनी एक आनंदी भूमिका आमची होती सर्वांची, की एवढा मोठा नेता, देशाचा नेता या ठिकाणी मतदारसंघामध्ये उभा राहतो. आम्ही हुरळून गेलो होतो की सगळे प्रश्न, माझे वडील त्यावेळेस खूप बापू होते, वर्षानुवर्ष ज्या गोष्टीसाठी संघर्ष चालला होता, पाण्याच्या प्रश्नासाठी संघर्ष चालला होता, तो संघर्ष पवार साहेबांच्या येण्याने मिटल अशी अपेक्षा होती. आणि मी लोकसभेला उभा राहिला तर त्यांची भाषणं मी ऐकत होतो आणि शेवटचं भाषण सांगोल्याचं ऐकताना त्यावेळेस भाषण होतं की त्यांचं की मी मावळत्या सूर्याची शपथ घेऊन सांगतो की सांगोलाचा दुष्काळ मी सांग मुक्त करेल, माढा लोकसभा मतदारसंघाची बारामती करेल. आणि लोकांच्या पदरी काय पडलं होतं? लोकांच्या पदरी पडलं होतं भोपळा. पाण्याचा प्रश्न मिटवायच्या ऐवजी पाणी, हक्काचं पाणी माढा मतदारसंघाचं. आज निरा उजवा कालवा चाललाय, कुणाच्या जीवावर चाललाय? निराच्या पाण्या उजवा चाललाय. कधी पाच वर्षामध्ये टेलला पाणी नाही येऊन द्यायचे, पाण्यावर राजकारण चालायचं. राजेश, पाण्यावर राजकारण चालायचं. आणि हे माळशिरस मधले जे आता मत मागायला येणार आहेत फलटणवाले, मी तुम्हाला भाषण पाठवतो तुम्हाला, मी ज्यांनी यांना पाठिंबा दिलाय ते खासदारांच्या नावाने बोटं मोडत होते की सांगोल्याला पाणी जात आहे म्हणून. माळशिरसवाल्यांनी वीस वर्ष तालुका तापवला, पण पाणी काय इकडे येऊन द्यायचे नाही, तिकडे फाटे फोडायचे, काय करायचं, आणि सांगोल्यावर वेगळ्या पद्धतीचा राग काढायचा. हे सगळं नियोजन आबा आपल्याला बदलावं लागेल याची खात्री होती. आणि म्हणून मी सांगितलं की पुढची निवडणूक ही पाण्यावर होणार नाही. आई सरस्वतीचा आशीर्वाद त्या दिवशी मिळाला होता की काय कोणास, आणि दिलेला प्रत्येक शब्द खरा दिला झाला आणि न दिलेला शब्द पण पूर्ण झाला. म्हणजे देवघरचं पाणी सांगोल्याला मिळेल का नाही याची खात्री नव्हती. देवघरचं पाणी सांगोल्यात समावेश झाला, टेंभूचं मिळालं, म्हैसाळचं मिळालं, सांगोला उपसा सिंचन योजना पूर्ण झाली. दिलेला प्रत्येक शब्द मोठ्या ताकदीने पूर्ण झाला. मग आता दुष्काळ निधी पण चालू असेल ना, मोठ्या प्रमाणावर चालू आहे. दुष्काळ निधीचे पैसे मिळाले लोकांना कुठल्या ना कुठल्या पद्धतीने पाच वर्षात
बाबा एकशे एकसष्ट कोटी महाराष्ट्रात नंबर वन जाहीर करा.
एक एकशे एकसष्ट कोटी रुपये मिळाले. एकशे एकसष्ट कोटी
पहिला नंबर आहे, हात वर करा.
हाय ना. कोविडची महामारी आली, भारतीय जनता पार्टी आणि रस्त्यावर यायला लागली. देशाचे पंतप्रधान रस्त्यावर येऊन ठिकठिकाणी लोकांचे गोरगरिबाचे, बापूंची पार्टी होती, आबांची पार्टी होती. ह्या इथले कोविडमध्ये भाऊसाहेब होते, बाळासाहेब होते, तिकडे परिचारक मालक होते. तुम्हाला कुणी आम्ही घरात बसलेलो दिसलं, सगळे रस्त्यावर होतो. कुठं कोविड हॉस्पिटलला भेटी देत होतो, कुठं लोकांच्या समस्या सोडवत होतो, आढावा बैठका घेत होतो. माझा असा कुठलाही तीन तीन महिने गेली नाही की जे सांगोल्याला येऊन सांगोल्याच्या पाणी टंचाईवर आम्ही असतील, बापू असतील, स्वर्गीय आबासाहेब असतील, त्यांना घेऊन या ठिकाणी बैठक केली नाही. मला बापूंच्याही सूचना होत्या की जरी आबासाहेबांनी कुणाला मदत केली असेल तर आबासाहेब या तालुक्यातलं मोठं नेतृत्व आहे. आणि मी नेहमी लोक आढावा बैठक घ्यायची झाली, काय झाली, मी किंवा बापू त्यांना आणायचंच. आणि मी नेहमी बापूंना आणि आबासाहेबांना सांगायचो की तुमचं नातं, तुमच्यातलं राजकीय संस्कृती हे आम्ही सगळ्यांनी शिकण्यासारखे आहे. नेहमी म्हणायचो की तुमचं नातं आणि तुमच्या राजकीय संस्कृती शिकण्यासारखे आहे. इलेक्शन गेली की ती विषय संपले जायचे, एकमेकाला आदर दिला जायचा. आणि शेवटची भेट आम्ही तब्येतीची चौकशी करण्याकरता गेलो त्यावेळेसपर्यंत मला खरं खरं जर संस्कृती शिकायची असेल आबा तर तुमच्या तालुक्यातनं आम्ही संस्कृती शिकलो. मग आबांच्याकडं किती पाच वर्ष तर आबा राष्ट्रवादी बरोबर होते, विरोधात होते. मला ज्यावेळेस मी आबांना मला फोन केला भेटायला जायचं तर आबांनी मला नाही वाटत की कधी उपाशी पोटी पाठवलं. काय झालं काय माहिती नाही, सगळे कार्यक्रम रद्द करायला लावला. जेवल्याशिवाय न घालवणारा नेता, एक वेगळी संस्कृती सांगोल्याची मला मला माहिती नाही. पण सांगोल्याच्या पाणीमध्ये सांगोल्याच्या पाणीमध्ये सांगोल्याच्या मातीमध्ये गोडवा आहे आणि जिव्हाळा आहे. मग बापूंचा असू, आबांचा असू, मग मला वैशिष्ट्य वाटायचं की आपण यांच्या राजकीय विरोधात आहे, कुठं काय असेल मुक्कामाला लागेल तर सोनक्याला सोय कर म्हणायचे, काय करायचे, आम्ही विरोधात एकमेकाच्या. पण एक वेगळी पाहुणचाराची पद्धत या सांगोल्यामधनं शिकलो.
पण मला दुःख काय आहे की आम्ही शिकलो, मी एवढा लहान, वयाने लहान, सगळ्या गोष्टीने लहान, पवार साहेब एवढं जाणता नेता, जाणता राजा म्हणायचे लोक. पन्नास पंचावन्न वर्ष पवार साहेबांच्या राजकारणामध्ये गेले, अनुभव एवढा मोठा, मुख्यमंत्री चार वेळा. या मातीमधून निवडून येऊन पवार साहेबांनी या सांगोल्याच्या मातीसाठी काय दिलं? या मातीचं पाणी घेऊन गेले, या मातीच्या सगळ्या योजना घेऊन गेले. आणि आपण मी माग मागच सांगितलं होतं की ज्या वेळेस इस्टेटीची वाटणी होती, घरला आपण एखादा थोरला गावातला पाटील असेल, चार पोरं असेल तर चार पोरामध्ये दहा एकर असेल तर अडीच अडीच एकर वाटेल, दोन दोन एकर वाटेल, एका पोराला तीन एकर देईल. जर एकाच पोराला सगळी इस्टेट दिलं तर त्याला शाना बाप कोण म्हणेल का? नाही म्हणणार ना. मग बारामतीच्या पवाराला शाना बाप कसं म्हणायचं? सगळं त्यांनी नेलं बारामतीला घेऊन गेले. इथलं पाणी बारामतीला, रस्ते बारामतीला, योजना बारामतीला, लोकांच्या मुलांच्या हाताचं काम बारामतीला. आणि ह्या बारामतीच्या पवारांकडनं, बारामतीशी आपल्याला राग नाही, शरद पवारांच्या भूमिकेचे आपल्याला तिटकारा आला आणि मोठ्या ताकदीने वाद घालून संघर्ष करून हे पाणी परत आम्हाला माघारी ताकदीने आणावं लागलं. हा त्यांच्या नकाच्या एवढी सुद्धा उंची नाही. पवार साहेब फार मोठ्या राजकारणामध्ये, आमची उंची किती त्यांच्यापेक्षा किती लहान, बरोबर ना? आपण म्हणतो ही नका एवढा आहे, पण ही नका एवढा पोरगा बापू बाकी सगळ्या जया भाऊ होते, सगळ्याच्या ताकदीने त्यांच्याशी लढला. आणि म्हणतात ना, मुंगी हत्तीच्या कानात गेली तर हत्ती बसतो, तसं आम्ही त्या नीरा देवघरच्या पाण्यासाठी त्यांच्या कानात गेलो आणि हत्ती बसवला आणि पाणी या ठिकाणी घेऊन आलो. देशाच्या पातळीवर काम करताना ज्यांच्या नेतृत्वाखाली लढतोय त्यांनी काय केलं हे तरी आपल्याला समजून केलं पाहिजे. मग अशी बापूंनी सांगितलं या ठिकाणी मोहिते मोहिते पैसे देतील का? मोहिते पैसे देतील का सोडा, पण नीरा उजवा कालवा परत चालून देतील का? देतील का? माणसं पाण्यावाना मेली तरी इथनं पाणी येऊन देणार नाही. ज्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही काम केलं, कोविडचं संकट आलं, आज या ठिकाणी मला वाटतं शंभर टक्के लोकांनी लस घेतली का? घेतली ना? आपल्या देशाने लस घेतली, देशाच्या चौऱ्याहत्तर देशामध्ये यांनी लशी पाठवल्या, तर देशाच्या पंतप्रधान नेतृत्व मोदीजींच्या खांद्याला खांदा लावून आम्ही त्यांच्याबरोबर काम करतो. निधी कसा आणावा, निधी किती ताकदीने आणावा, बापूंनी फोन करावा, आबांनी फोन करावा आणि त्या दिवशी त्यांचं काम सुटलं नाही असं होऊच शकत नाही. तेवढ्या ताकदीने मग दिवसाचा रात्र करून रात्रीचा दिवस करून आम्ही काम करतो. या सर्व योजनांसाठी त्या ताकदीने लढलो. कोविडची योजना आली, अडीच वर्ष म्हणजे करोनामध्ये गेले, दोन अडीच वर्ष काम करायला मिळालं. आम्हाला निधी नव्हता, गावात यायला संधी नव्हती, गावामध्ये सगळं बाबळी टाकलं होतं. अडीच वर्षात फिरायचं कसं? राहिलेल्या अडीच वर्षामध्ये तुम्ही जर बघितलं असेल तर मोदीजींनी पहिला काम काय केलं असेल तर देशाच्या अठ्ठ्याऐंशी कोटी लोकांना भूकमारी होऊ नये म्हणून म्हणून अठ्ठ्याऐंशी कोटी लोकांना धान्य चालू केलं.
कोविड नंतर महामारी आल्यानंतर विविध रोग आले, पण बुरशी आली, हृदयविकार झटके आले, पाच लाख रुपयाचा विमा कवच चालू केला. शेतकऱ्याला कधी नव्हे तर शेतकऱ्याला पेन्शन चालू केली, सहा हजार रुपये केली, आता बारा हजार रुपये झालेली. एक रुपयामध्ये शेत शेती विमा चालू झाला. दुष्काळाला दुष्काळ पॅकेज दिलं. काय नाही केलं मला सांगा. मुलींचं शिक्षण मोफत केलं, वयोश्री योजना दिली, अंध असतील अपंग असतील त्यांना इलेक्ट्रिकल गाड्या चष्मे दिले, अंधांचे ऑपरेशन केले, मोतीबिंदूचे ऑपरेशन फुकट केले. लोकांना परदेशात जायचं असेल शेतकऱ्यांना तरी सुद्धा लोकांना पैसे दिले, ट्रॅक्टर घ्यायचं झालं तरी अनुदान दिलं, डाळिंब लावायचं झालं तरी अनुदान दिलं. शेतकऱ्याला केंद्रबिंदू मानून भारतीय जनता पार्टीच्या आणि आघाडीच्या सरकारने म्हणजे महायुतीच्या सरकारने देशामध्ये शेतकऱ्याला महायुतीच्या सरकारने केंद्रबिंदू मानून काम केलं. आणि हे जे आघाडीचं सरकार आहे हे सत्तर वर्ष सत्तेत आहे वेगवेगळ्या माध्यमातून. पंचावन्न वर्ष पवार साहेब सत्तेत आहेत. पंचावन्न वर्षात पवार साहेबांनी काय केलं आणि मोदीजींनी काय केलं आपल्या मनाला आपण ठरवावं. आणि ह्या निवडणुकीत, येणाऱ्या निवडणुकीत तुम्ही ताकदीने उभं राहा. आताशी कामं मंजूर झालेली आहेत, पाणी मानमध्ये आलेले आहे, पाणी निरादेवचं पाणी उजव्यामधनं आपल्याकडे आलेले आहे, पण प्रत्यक्षात पाण्याच्या योजना पूर्ण करण्याच्या असतील तर या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टी आणि महायुतीशिवाय आपल्याला दुसरा पर्याय नाही. आबांनी मोठं मन करून बापूंना आमदार करायला मोठी सिंहाची जबाबदारी घेतली आणि त्याच्यापेक्षाही मोठं मन करून खरं तर आमचे रामराजे निंबाळकर आणि त्यांचे खूप चांगले संबंध, ते संबंध बाजूला ठेवून या तालुक्याच्या मातीच्या वर निष्ठा ठेवून आबांनी ठरवलं की या तालुक्याचे पाणी प्रश्न पूर्ण करायचे असेल तर रणजितसिंह निंबाळकरला पुन्हा खासदार करावं लागतं. म्हणून खऱ्या अर्थाने मी आबांचे आभार मानतो, भाऊसाहेबांचे आभार मानतो, नांगणेताईंचे आभार मानतो, उत्तमरावने परवा प्रवेश केला ते आमचे इकडचे उत्तमरावचे आभार मानतो, आणि आरपीआय असेल, रासपा असेल, रयत क्रांती असेल, सर्व पक्षांचे मी मनापासून आभार मानतो. येणाऱ्या सात तारखेला आपण कमळाच्या चिन्हाच्या समोरचं बटन दाबाल आणि सर्व कार्यकर्त्यांना बापूंनी जशी विनंती केली तसं शेकापच्या सगळ्या कार्यकर्त्यांनाही विनंती करा. तर ही ही कामं जर खासदार नसते तर आज आपली अवस्था काय झाली असती एवढाच प्रश्न फक्त विचारा, तुम्हाला मतदान तुमच्या कमळावर आल्याशिवाय राहणार नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद खासदार साहेब. या ठिकाणी महूद ग्रामस्थांच्या वतीनं आपलं सगळ्यांचं मनपूर्वक आणि पुढे कटफळच्या कार्यक्रमासाठी.